कारण महाविकास आघाडीने आंदोलन केलं आणि भाजप भाजपाने आंदोलन केलं, शिवसेना तुमची भूमिका काय असणार आहे?
समोर.
हे मुळात एकशे चाळीस कोटी रुपये तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब व धाराशिवचे पालकमंत्री आमचे तानाजीराव सावंत साहेब यांच्या व आमची शिवसेनेचे स्थानिक सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून मिळालेला हा निधी आहे. पहिल्यांदा मी हा स्पष्ट करतो की हा निधी धाराशिव शहराला मिळालेला निधी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून मिळालेला निधी आहे, आमच्या पाठपुराव्याने मिळालेला यश आहे. दुसरा विषय, जे काही टेंडर प्रक्रिया राबवली गेली, टेंडर प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली गेली. ऑलरेडी काही कामं शासनाच्या विविध माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून धाराशिव शहराला मिळाली गेली, त्याची कामं देखील झाली गेली. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून काही कामं मिळाली गेली, त्याची कामं देखील झाली, वर्क ऑर्डर झाल्या, कामं संपली आणि पुन्हा एकोणसाठ कामं ही त्यातलीच काही कामं म्हणजे जी ज्या कामांचे वर्क ऑर्डर झालेले आहेत, ज्या कामाचं कार्यक्रम आधी झालेला आहे ती ते काम आयडेंटिफाय केले. आणि आम्ही जर सांगितलं की सगळं चुकीचं चाललंय, याच्या अनुषंगाने संबंधित पालकमंत्र्यांकडे आम्ही तक्रारी केल्या, नगर विकासकडे तक्रारी केल्या, नगर सचिवाकडे तक्रारी केल्या. असं न करता त्यांनी मनमानी पद्धतीनं चुकीचे रस्ते आयडेंटिफाय केले, जे रस्ते त्यांनी आयडेंटिफाय नाही करायला पाहिजे होते. त्यानंतर संबंधित कॉन्ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट त्यांनी चुकीचे तपासले गेले, बीड कॅपॅसिटी चुकीची तपासली गेली, बीड व्हॅलिडिटी चुकीची तपासली गेली. ह्या सगळ्या तक्रारी आम्ही पदाधिकाऱ्यांनी, शिष्टमंडळांनी, नगरसेवकांनी पालकमंत्री महोदयाकडे केल्या. त्याच्या अनुषंगानं पालकमंत्री महोदयानं एक वस्तुस्थितीला अनुसरून पत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांना एक त्यावेळेस पत्र दिलं आणि त्याच्या अनुषंगानं चौकशी समिती, राज्य प्रकल्प समितीने हे सगळं बैठक घेतली. या बैठकीवर त्यांनी सगळं इतिवृत्त घेतला, मुख्याधिकाऱ्यांनी सगळी बाजू समजून घेतली आणि सगळी बाजू समजून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की या टेंडर प्रक्रियेमध्ये बीड कॅपॅसिटी चुकीची आहे, बीड व्हॅलिडिटी चुकीची आहे, डॉक्युमेंटची खूप मोठी कमतरता आणि खूप चुकी आढळून आल्यामुळे ह्या कामाची फेरनिविदा करा. ही कधी सांगितलंय? अकरा जूनला, अकरा जूनला सांगितलं गेलंय. त्याच्या उपर पंधरा टक्के अभाव पुन्हा कॉन्ट्रॅक्टर, पंधरा टक्के अभाव असताना देखील मग ही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. हे सगळं लक्षात आल्यानंतर फेरनिविदेचा आदेश काढला गेला. पुन्हा नंतर साधारणतः सव्वीस ऑक्टोबरला, अठ्ठावीस ऑक्टोबर सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान पुन्हा काही इथल्या पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक लोकांनी, गुत्तेदार, लाडक्या गुत्तेदारांना, प्रशासनाने देखील त्याला पाठीशी घालायचं काम केलं आर्थिक लाभ बांधण्याच्या माध्यमातून. आणि त्यांनी शासनाकडे दबाव आणून पुन्हा त्या कामाचं सर्व डॉक्युमेंट तपासून बीड व्हॅलिडिटी तपासा, त्यांनी बीड कॅपॅसिटी तपासा, डॉक्युमेंट तपासा आणि मगच वर्क ऑर्डर द्या, असे स्पष्ट निर्देश मुख्याधिकारी नगर परिषद यांना संबंधित नगर सचिवांनी दिले.
मग मुख्याधिकाऱ्यांनी आता ज्या वेळेला त्यांनी सोळा तारखेला सोळा ऑक्टोबरला त्यांनी कार्यालय आदेश दिला, वर्क ऑर्डर दिली, त्यावेळेस त्यांनी या कामाची बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी तपासली का? नाही तपासली. आणि त्यांनी डायरेक्ट पंधरा टक्के निगोशिएट त्यांनी दाखवलं. एवढं त्यांनी दाखवलं की पंधरा टक्के त्यांनी निगोशिएट केलं, त्यांनी आपल्याला निगोशिएट त्यांनी आपल्याला केले आणि याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाहीये. पण दुसरी बाजू त्यांनी पूर्ण झाकली, लपवली. आर्थिक मोठा लागेबांधा झालेला आहे. साधारणतः आतापर्यंत मिळालेल्या माहितीप्रमाणे दोन कोटी रुपये मुख्याधिकारी व नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना मिळाले गेले कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून आणि त्या पैशामुळे त्यांनी वर्क ऑर्डर दिली. ही सगळी वस्तुस्थिती पुन्हा आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिली. आम्ही यामध्ये मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, सगळं शिष्टमंडळ गेलं त्या ठिकाणी. आम्ही ज्या दिवशी हा स्थगिती आदेश आला त्या दिवशी सगळे शिष्टमंडळ धाराशिवचे पदाधिकारी आम्ही मुंबईमध्ये होतो. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस फडणवीस सरकार साहेबांनी सगळ्या आमच्या वरच्या मंत्रिमंडळाने या कामाला फडणवीस सरकारनं स्थगिती दिली आणि याच्यामध्ये त्यांनी स्वस्पष्ट अहवाल, बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी किंवा जी काय त्रुटीच्या तक्रारी आल्या त्या तक्रारीच्या अनुषंगानं स्वस्पष्ट अहवाल सादर करा अशा पद्धतीने त्यांनी त्यांनी पूर्ण गाईडलाईन दिल्या. तर त्याच्यामध्ये आता आमची याच्यावर मागणी अशी आहे की ज्या मुख्याधिकाऱ्यांनी आर्थिक लादेबांधे करून ही वर्क ऑर्डर दिली गेली अशा मुख्याधिकाऱ्यांची चौकशी झाली नाही पाहिजे. याच्यावर राज्यस्तरीय उच्चस्तरीय अधिकारी एस I T लेवलचा एखादा अधिकारी नेमला पाहिजे आणि ज्यामुळं निपक्षपाती चौकशी होईल, दूध का दूध पाणी का पाणी का होईल, अशी आमची भूमिका आणि मागणी.
कंत्राटदाराने काम सुरू केले, जीपीएस फोटो पण जोडले सोबत. आता ही निविदा डबल काढणार तुम्ही?
त्यांनी बघा, मी मी आपल्याला दाखवू शकतो, स्थगिती आदेश आला, या कामाचा स्थगिती आदेश आला. स्थगिती आदेश आल्यानंतर देखील मुख्याधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरनी मिलीभगत करून लगेच त्यांनी पत्र दिले. कधी पत्र दिले? अठ्ठावीसला. स्थगिती आदेश कधी आलाय? अठ्ठावीसला आलाय. ह्याने अठ्ठावीसला पत्र दिले म्हणजे ह्याला कळाले तक्रार कधी आली ती, आणि लगेच जीपीएसचे फोटो काढले. हे सगळे जीपीएसचे फोटो काढले, हे सगळं फोटो दाखवले खोटं. म्हणजे मुख्याधिकारी लाडका गुत्तेदार, लाडका गुत्तेदार समजून घ्या मी का म्हणतोय, लाडका कोणाचा तुम्ही समजून घ्या. आणि लाडका गुत्तेदारांनी मिळून हे सगळं शिजवलं गेलं, कटकारस्थान शिजवलं गेलं. हेच देखील आम्ही सगळं जिल्हाधिकारी, पालकमंत्री,
त्या जीपीएस वरती जीपीएस वरती टायमिंग सहित उल्लेख आहे.
हे सगळं चुकीचं आहे. यांची सीडीआर स्वतः तपासाची मागणी आम्ही करणार आहे. याच्यामध्ये टायमिंग देखील आपण बदलू शकतो. मी तुम्हाला आजच्या तारखेतले कालच्या तारखेत फोटो काढून तुम्हाला आजच्या तारखेत दाखवू शकतो. त्यामुळे मोबाईलमध्ये सेटिंग प्रमाणे तिथे जीपीएसचे फोटो बदलता येतात. आणि सगळं अशा पद्धतीनं खोटं केलंय मुख्याधिकाऱ्यांनी, गुत्तेदारांनी मिळून हे सगळं कटकारस्थान केलंय असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. म्हणून उच्चस्तरीय अधिकाऱ्यांवर चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आमचे मित्र पक्ष शिक्षक आमदार नितीन काळे यांनी देखील काल मागणी केली आहे की या प्रकारे यासाठी चौकशी झाली पाहिजे. आम्ही देखील मागणी करतोय, तिथले सर्व पक्ष मागणी करतायत आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी देखील पदाधिकाऱ्यांनी देखील याची मागणी करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. खोट्या गोष्टीचं भारतीय जनता पार्टीने समर्थन करू नये, गुत्तेदाराला पाठीशी घालायला समर्थन त्यांनी करू नये.
विक्रम काळे का नितीन काळे?
विक्रम काळे, शिक्षक शिक्षक आमदार.
आरोप प्रत्यारोप होत राहत आहेत, परंतु विकास कुठेतरी खुंटलेला आहे. त्यामुळे आपली पुढची भूमिका काय असणार आहे विकासाबाबतीत?
त्या बघा, एकशे चाळीस कोटीचा निधी आम्ही आणलेला आहे. हा मी आपल्याला सांगितलंय, एकशे चाळीस कोटी निधी आम्ही आणलेला आहे, त्यामुळे काम होणार आहेत आणि लवकरात लवकर ही कामं झाली पाहिजे. आता आज सहा महिने झाले आम्ही या कामाचा पूर्ण पाठपुरावा करतोय, तरी देखील अजून कामं ही त्या फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या एकट्या पंधरा टक्केच्या अगोदरच्या गोष्टीमुळे, चुकी डॉक्युमेंटमुळे आता पण कामं पेंडिंग पडलीत आणि पाडले गेले पेंडिंग. एकाच कॉन्ट्रॅक्टरला याचा घाट घातला गेला. उद्या सोमवारी आम्ही सगळं शिवसेना पक्षाचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटून ही सगळी वस्तुस्थिती सांगणार आणि पारदर्शकपणाने यामध्ये सगळं वस्तुस्थिती समोर येईल असा मला आशावाद आहे.
आचारसंहितेच्या आधी कामं चालू होतील का?
नाही, याच्या आधी तुम्ही याच्या आधी
आचारसंहितेच्या आधी टेंडर प्रक्रिया चालू होऊन कामं चालू होतील का?
प्रयत्न आमचे तेच आहेत. हे बघा, नवीन जीएसटीच्या कायद्याच्या अध्यादेशाप्रमाणे आता दहा टक्के जीएसटी कमी झालाय, त्याच्यात ते पैसे वाचणार आहेत. उद्या स्पर्धा जर झाली, अगोदर सोडून द्या, उद्या स्पर्धा झाली दहा टक्के जरी कॉन्ट्रॅक्टर बिल आला, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असू द्या, एकशे चाळीसशे दहा कोटी दहा टक्के म्हणलं आपण तर चौदा कोटी ती झाली, दहा टक्के जीएसटीची चौदा कोटी म्हणजे अठ्ठावीस कोटी रुपये नगर परिषदच्या धाराशिवकरांचे वा धाराशिवकर वासियांचे व शासनाचे वाचणार आहेत. म्हणजे हा देखील खूप मोठा मुद्दा आहे माझा मुद्दा.
नाही, याच्या आधी तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटले का?
भेटलो ना, भेटलो आम्ही आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सगळ्यांना भेटलो आम्ही.
हा.
या प्रकारे सगळी वस्तुस्थिती आम्ही त्यांना आम्ही सांगितली.
गुत्तेदाराला राजकीय वरदहस्त कोणाचा आहे, कोणासाठी हे चाललंय, एकदा स्पष्ट स्पष्ट.
नाही बघा, ह्याच्यामध्ये सगळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांनी मिळून या गुत्तेदाराला पाठीशी घालायचं काम केलेलं असं एकंदरीत आतापर्यंत दिसायला लागलेलं आहे. आणि त्यांना आमचं सांगणं आहे की चुकीच्या गोष्टी समर्थन तरी करू नये, चुकीच्या गोष्टी तरी पाठीशी घालू नये. असं करत असेल तर शिवसेना आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्ही आमची ठाम त्यांच्या विरोधात भूमिका राहील.
त्याला वेड्यात काढायचं काम करताय, तुम्ही तिसरा पर्याय शोधताय, काय सांगाल?
आता मी सांगण्यानं त्याचा काही फरक पडणार आहे? गेल्या पंधरा वर्ष वीस वर्षापासून तुम्ही नगरपालिका सगळे शहरामधले सगळे विकासाची कामं तुम्ही दोघं सगळेच बघते, पत्रकार भेटले तर आम्ही भेटले तर जनता भेटली. फक्त त्यांचा विषय असा चालू आहे की ह्याचा श्रेय कुणी घ्यायचं आणि श्रेय वादासाठी खरं तर शहरवासियाचं नुकसान होत आहे की हे काम मी आणले आणि आम्ही हा विकास करतोय. खरं तर या दोघांनी बी खिशातले पैसे आणलेले नाहीत, ही लक्षात घ्या. हे सगळे पैसे शासनाचे आहेत किंवा शासनाच्या योजनेच्या योजनेच्या माध्यमातून हा नगर विकास होत आहे. परंतु सांगत असताना असे होर्डिंग लागते, तर शहरामधले होर्डिंग जर बघितले तर ह्यांनी यांच्या ट्रस्टमधून किंवा वैयक्तिक मालकीतून ह्यांनी एकशे चाळीस कोटी आणले आणि आता या जनतेच्या विकास कामासाठी शहरामध्ये वाटप करतात. या अतिशय चुकीच्या भूमिका आहे. अशा या शासनाच्या कामा विकास कामासाठी माझं मत आहे की होर्डिंग लावणं चुकीचं आहे. त्यांचे फोटो लावायचे असं वाटतंय लोकांना की बाबा राणा पाटलांनी स्वतःच्या खिशातले किंवा ट्रस्टमधले पैसे आणून शहराचा विकास चालला. ही शहराच्या विकासासाठी असे पैसे येतच राहतात आणि ह्या पैशासाठी ठीक आहे एखादी बातमी तयार करणं किंवा चॅनल समोर जाऊन त्याची माहिती देणं, एकशे चाळीस कोटी आणले हे योग्य वाटतंय. परंतु होर्डिंग लावून मी एकशे चाळीस कोटी आणले जणू काय ह्यांनी आपल्या पदरचे पैसे आणले अशा पद्धतीची यांची भूमिका ही चुकीची भूमिका आहे. आणि एकशे चाळीस कोटीच्या बाबतीत सांगायचं, आता सूरज महाराजांनी सगळं सांगितलेलं आहे. एकशे चाळीस कोटी हे आदरणीय त्यावेळेचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेबांनी मंजूर केलेले पैसे आहेत आणि आज ते पैसे ह्याच्यामध्ये दोघांचा कमिशनचा भाग आहे. कुणी आणलं आणि त्याचं कमिशन कुणी कुण्या गुत्तेदाराला दिल्यानंतर कुणाला पैसे मिळतील हा विषय याच्यात सगळ्यात मोठा आहे, लक्षात घ्या. त्याची बिल कॅपॅसिटी न तपासणं, बिल व्हॅलिडिटी न तपासणं, ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झाकल्या जातात तर त्याच्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्याला मलई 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 मिळणार आहे किंवा काही पैसे मिळणार आहेत, त्याच्यामुळे त्यालाच काम दिलं पाहिजे. जसे यांनी यांनी सांगितलं महाराजांनी, त्याची प्रोसेस झाली पाहिजे, त्याला कालावधी दिलेला असतो. दहा दिवसात इतकं अर्जंट सगळं की लगेच टेंडर कॉल त्याला बोलवायचं, त्याला दिले म्हणून सांगायचं, त्याचं दहा वीस दिवसामध्ये लगेच त्याच्या कामाला सुरुवात करा म्हणून सांगायचं.
आपल्या शहरामध्ये जे विकासाचं आणि ज्या धाराशिव शहरांचं विकास हा कुठेतरी खुंटला आहे, जो बट्ट्या बोळ झालेला आहे.
का तर ह्यांना शहराचा विकास पाच वर्ष दिसले नाही, ही दोन वर्षात भूमिका, दोन वर्षात त्यांना दिसलं नाही का एकशे चाळीस कोटीची कामं झाली तर शहरामध्ये विकास होईल, रस्ते होतील, नाले होतील, स्ट्रीट लाईट होती, हे दोन वर्षात दिसलं नाही.
रस्ते, नाली, नागरिक यापासून त्रस्त आहेत. शहरामध्ये उद्याने नाही आहेत, शहरामध्ये कचरा डेपोचा प्रश्न आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचांसाठी आलेला निधीसुद्धा कुठेतरी थांबला आहे.
आज त्यांना इतक्या अर्जन्सी काय होतं? आणि जे आरोप चालू आहेत आदरणीय पालकमंत्री असतील किंवा शिंदे साहेब, पालकमंत्री फक्त इथल्या अनियमित संदर्भामध्ये पत्र देऊ शकतात, सांगू शकतात, त्यांच्या हातामधली ही गोष्ट नाही रद्द व्हायचं.
नेमका प्रकार चाललाय का? हा जिल्हा आहे का विकासात आहे का भकास होतोय? हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह नागरिकांना पडलेला आहे. तरी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ते अवश्य देण्यात यावे की नेमका प्रकार काय चाललाय, नेमकं काय होणार आहे आणि नेमकं विकासांचा जबाबदार कोण, विकासाला स्थगिती देण्यासाठी, विकास खुंटवण्यासाठी जबाबदार कोण, हा सर्वात मोठा पडलेला प्रश्नचिन्ह आहे.
काम रद्द करणारे शेवटी मुख्यमंत्र्यांना प्रत्येक गोष्ट नगर विकास खातं राहो, नगर खातं राहो, कुठलंही खातं राहो, फायनल होताना किंवा अंतिम टप्प्यामध्ये मुख्यमंत्र्यांची सही झाल्याशिवाय कुठलं काम मंजूर होत नाही किंवा कुठलं काम रद्द होत नाही.
यासाठी आपल्या प्रतिक्रिया आवश्यक आहेत. शहराच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या प्रतिक्रिया उपयोगात आहेत.
मंजूर बी त्यांच्यामुळे झालं, रद्द बी त्यांच्यामुळे झालं.
तरी आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
त्यामुळे आम्हाला कुठं किंवा आमच्या पालकमंत्र्याला कुठं मध्ये घ्यायचं काय कुणी काम नाही किंवा आमच्या कार्यकर्त्याला.
या बातमी आपल्याला आवडली असेल तर या बातमीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आम्हाला याच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
आमची तर भूमिका दोन वर्षापासून की शहरामध्ये एकशे चाळीस कोटी आलेले आहेत, आदरणीय तानाजीराव सावंतनी पैसे दिलेले आहेत आणि हे पैसे तात्काळ शहराच्या विकासासाठी वापरले गेले पाहिजे होते.
Satark चोवीस तास चोवीस बातम्या ब्युरो, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद, धाराशिव.
पण परत एकदा मी तुम्हाला सांगतो की परत ही श्रेयवादाचा आढावा आला आणि दोघांचं हे वितुष्ट, हे नाटकी वितुष्ट आहे, लक्षात घ्या, पूर्ण नाटकी आहे. ज्या वेळेस कुठं कमिशन पैशाचा व्यवहार येतो ही सगळी एक होते आणि मग ऍडजस्टमेंट होती आणि कामाचे म्हणजे मी तर तुम्हाला पुराव्यासहित सांगणार आहे, पण निवडणुका लागल्या
या
मग
कागद आहेत माझ्याकडे.
कामाची.
आरोप प्रत्यारोप करतायत ते, म्हणजे तू मार मी मारतो तू रडल्यासारखं कर, असा विषय होतोय आपल्याला वाटतंय का?
हा, असंच होतंय.
म्हणजे दोघं एकच आहे कशावरून म्हणता आपण?
नाही नाही असंच होतंय. मी तेच सांगतोय, वेगळ्या भाषेत सांगतोय की हे दोघं एकत्रच आहेत आणि कामं आणणे किंवा त्याला रद्द करणे हे ठरवून करतात असं तर मला वाटतंय. आता एकमेव नाटक काय, मोर्चा काढायचा काय, आता भाजपनंच काम आणले, भाजपनंच पुन्हा मोर्चा काढला, आता कुणाच्या विरोधात मोर्चा काढणार मला सांगा. सरकारमध्ये कोण आहे, सरकारमध्ये कोण आहे बघा की आता कुणाच्या विरोधात उद्या आंदोलन, काल आंदोलन केलं त्यांनी, ठीक आहे, आघाडी महाविकास आघाडीच्या विरोधात आहेत ते आंदोलन करू शकतात, म्हणजे आम्हीच आमच्या विरोधात आंदोलन करायचं आणि
हे नागरिक कृती समितीच्या वतीने ते आंदोलन केलं, त्याला भाजपने पाठिंबा दिला की त्यांच्या म्हणण्यानुसार
अजिबात नाही. सगळे कार्यकर्ते जर तुम्ही तिथं महिला बी बघितल्या आणि कार्यकर्ते जरी बघितले तर भाजपचे पदाधिकारी आहेत ते, हे लक्षात घ्या. आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आंदोलन आहे. उद्या मी बी आणू शकतो ना हजार पाचशे कुठली गोळा करून आणि नागरिकाच्या वतीनं. अहो मग ह्याच्यामध्ये शहराच्या विकासाचं फार मोठं नुकसान व्हायला हे यांच्या लक्षात येणे किंवा ह्यांनी कुठंतरी दोघांनी भूमिका बदलणं गरजेचं आहे. समजा यांनी शंभर कोटी आणले तर त्यांनी दोनशे कोटी आणले विकास कामासाठी, हे ठीक आहे. पण त्याने आणले की ह्यांनी रद्द करायची, त्याने आणले की त्यांनी तक्रार करायची. खासदार आमदारमध्ये खासदार आमदारांनी तक्रारी केली या कामाच्या संदर्भात, त्यांनी बी तक्रारी केली त्यासाठी लावा हे कामाने कळलं तर ते गुत्तेदार चांगला नाही, त्याची बीड कॅपॅसिटी नाही, तक्रारी दोघांनी केलेली आहेत ना. आणि पुन्हा परत तेच म्हणतात की यांच्यामुळे रद्द झालं भाजपमुळे.
काम मंजूर झाल्याची माहिती देताना राणा रणजितसिंह पाटील असं म्हणले होते की उपमुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत या कामाचं उद्घाटन केले जाईल, पण कागदोपत्री तर गुत्तेदारमधून काम चालू केलं, म्हणजे
तुम्ही आता त्यांना विचार ना.
अहो
मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या अनुपस्थितीमध्ये कामास सुरुवात केली.
नाही,
नाही नाही, ह्या जो विषय आहे का
शंभर टक्के तुमचा तुमचा प्रश्न बरोबर आहे, तुमचा प्रश्न अतिशय बरोबर आहे. अशी भारतीय जनता पार्टीच्या आमदार साहेबांनी घोषणा केली होती. मग काल जे गुत्तेदारांना परस्पर मुख्याधिकाऱ्यांनी गुत्तेदारांना उद्घाटन केलंय हे कसं काय केलं हा प्रश्न खरं तर तुम्ही त्याला विचारला पाहिजे, कारण ही जी घोषणा उद्घाटनाची भूमिपूजन त्यांनी केली होती.
दोन्ही उपमुख्यमंत्रीमध्ये आपल्या पक्षाचे एक पक्षप्रमुख आहेत,
नाही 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 विषय कसा आहे, एक मिनिट, विषय कसा आहे तुम्ही लक्षात घ्या.
हो,
आता ह्या झाला विषय आजकालच्या कामात. त्याच्यापूर्वी तुळजापूरमध्ये आता पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालकमंत्री लक्षात घ्या, तुळजापूरमध्ये जो काही निधी आला त्याची उद्घाटन पालकमंत्र्याला बोलवलं, मुख्यमंत्र्याला बोलवलं, मुख्यमंत्री आले होते पण पालकमंत्र्याला बोलवलं का? हे जाणून बुजून चालू आहे त्यांचं. पण त्याचे एक लक्षात येत नाही की पालकमंत्र्याच्या पाठीमागं
जे भाजपाच्या भाजपाच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कार्यक्रमाचं उद्घाटन न बोलवता काम चालू केलं असा तुमचा आरोप आहे.
आरोप आहे, आरोप आहे हो.
आरोप आहे आमचा आरोप आहे.
अहो निषेध करतो राणा पाटलाचा, हो पण सांगतो निषेध करतो मी या विषयावर की पालकमंत्र्याला या जिल्ह्यातली जी कामं आहेत किंवा जी उद्घाटन आहेत त्याला पालकमंत्र्याला बोलवलंच पाहिजे त्यांनी. आणि निधी कुणाच्या हस्ते जातो? या डीपीडीसीच्या बैठकीचे अध्यक्ष कोण आहेत? पालकमंत्री. प्रमुख कोण आहेत? पालकमंत्री. जर त्याला टाळून तुम्ही उद्घाटन करताय म्हणजे त्याचा निषेध आहे आमचा. आणि उगाच महायुती आहे म्हणायचं आणि महायुतीमधले जी काही घट म्हणजे घटनेला ठरवलेलं आहे की बाबा पालकमंत्री पाहिजेत, महायुतीतले सगळे पदाधिकारी पाहिजे, महायुतीतले आम्हाला कधी निमंत्रण मिळतंय का? आम्ही महायुतीत आहे, त्यामुळे तुळजापूर असेल किंवा धाराशिवमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही ना. मग आता तुम्ही महायुती आहे म्हणतो, फक्त निवडणूक आले की आम्हाला कुठंतरी सोबत घ्यायसाठी तुमची माहिती आहे, परंतु आजपर्यंत जी वर्षभरामध्ये जी कामं होत आहेत किंवा जी उद्घाटनं होत आहेत त्याला कधी आम्हाला निमंत्रण आहे का?
माझा
पालकमंत्र्याला नाही, आम्ही तर लांब आहे हे लक्षात घेतो. त्यामुळे आम्हाला त्यांचा विचार करायची गरज नाही.
मग आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे. पक्षानं आदेश दिला, पक्षाला आम्ही समजून सांगणार आहे, पक्षाच्या ने- नेत्याकडे जाणार आहे. पक्षानं आदेश दिला की आम्ही स्वतंत्र लढायची आमची तयारी पूर्ण आहे.